पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी संपूर्ण राज्यभरात साजरा करण्यात येत आहे त्याच अनुषंगाने खडकवासला मतदारसंघातही आमदार भीमराव तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम होत आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोंडवे धावडे येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले या रक्तदान शिबिरात एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान केले या रक्तदान शिबिरावेळी खडक वाचल्याचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमाचे संयोजन खडक वासला भाजपा महिला आघाडी पश्चिम अध्यक्ष मनीषाताई भगवान मोरे श्री भगवान मोरे यांनी केले यावेळी बोलताना आमदार भीमराव तापकीर यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या त्यांनी घेतलेल्या दूरदृष्टीच्या निर्णयामुळे महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे आणि भविष्यातही भविष्यातही जाणार आहे असे मत व्यक्त केले व आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांना निश्चितपणे संधी दिली जाणार असल्याचं मत व्यक्त केले यावेळी रक्तदात्यांचा सन्मान आमदार भीमराव तापकीर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला या कार्यक्रमासाठी मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील खडकवासला भाजपा मतदारसंघाचे अध्यक्ष सचिन मोरे शासन समिती सदस्य सचिन दांगट कोंडवे धावडे माझे सरपंच उमेश सर पाटील बवन धावडे उत्तमनगरचे माजी सरपंच सुभाष भाऊ नाणेकर अभिजित धावडे निखिल धावडे प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा दत्ताभाऊ कोल्हे खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे अरुण दांगट किरण हगवणे अभिषेक कांबळे स्वप्नील पासलकर खडकवासला मतदार संघ उपाध्यक्ष रमेश गायकवाड अनिल मते महिला आघाडीच्या पूर्व अध्यक्ष पाटील सायली भोसले वृषाली हबप ममता दांगट धावडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे महा रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेला आहे त्यांनी महाराष्ट्राभर भरपूर लोकांनी म्हणजे जनतेने त्यांच्यासाठी कार्यक्रम केले आरोग्य शिबिर म्हणा किंवा काही वाटप वाट म्हणा तर त्यांनी हे जे संकल्प केलेला आहे रक्तदान कारण रुग्णांना कोरोनाच्या काळामध्ये भरपूर रुग्णांना ब्लड कमी पडलं त्यामुळे हा त्यांचा संकल्प खरं छान आहे तर मी एवढं सांगू शकते की आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी लाडकी बहीण योजना असेल जलयुक्त शिवार असेल समृद्धी महामार्ग असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जे काही त्यांनी उपयुक्त जे योजना आणलेल्या आहेत परत प्रशासन पारदर्शक ते त्यांनी जे काही केलेले आहेत कामं ते खरं वाख्याने आहेत आणि असंच मुख्यमंत्री परत आम्हाला लाभावेत असं आम्हाला वाटतं आणि मी आवाहन करते की सर्वांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान जरूर करावं रक्तदान हे दान आहे जर रक्तदान एका माणसाने जर रक्तदान केलं तर एका रुग्णाचा जीव वाचू शकतो म्हणून मी सर्वांना आव्हान परत एकदा करते की रक्तदान हे सर्वांनी करा आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांना दीर्घ आयुष्य त्यांची पुढील वाटचाल यशदायी हो एवढी जी प्रार्थना कर प्रथम आदरणीय फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही जर रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे त्यांच्यासाठीच ठेवला हो आहे आणि तो कार्यक्रम छान आमचा सफल होईल पूर्ण आम्हाला प्रतिसाद मिळेल लोकांचा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि सामान्य लोकांपर्यंत आहे ना कधी कधी आहे ना रक्त पोहचत नाही त्यांच्या ही कार्यक्रमाचा उद्देश होता की आहे ना हे कार्यक्रम घेतला तर त्या आवर्जून लोक येतील आणि त्यामुळे रक्तदान होईल ही अपेक्षा त्यांची खूप मोठी आहे आणि सामान्यतल्या सामान्य माणसांपर्यंत हे रक्त पोहोचव ही अपेक्षा आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पंचावन्नच्या वाढदिवसानंतर या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले याचं आयोजन खडकवासला मतदारसंघाच्या या ठिकाणी भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा कोपरेगावचे माजी उपसरपंच मनीषताई मोरे यांच्या वतीने हा उपक्रम आज आयोजित केलेला आहे याचप्रमाणे त्यांनी या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शिवनेते धैर्य मंडल या मतदारसंघाच्या वतीने महा शिबिराचं आयोजन केलं आहे तरी सर्व भागातील नागरिकांनी उत्सुकता प्रतिसाद दिल्याबद्दल प्रथमता मी नागरिकांचा मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमामध्ये हो मतदार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जर्मीय भीमरा तापकीर ही थोड्या वेळापूर्वी उपस्थित राहिले होते मंडळाचे सर्व पदाधिकारी ग्रामस्थ परिसरातील सर्व लहानतोर मंडळी ज्येष्ठ मंडळी कॉलेज वर्ग ऑफिस स्टाफ या सर्व मंडळींनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला प्रथमता मी सर्व आमच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फड देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रभर एक आवाहन केलं होतं की बॅनरबाजी फ्लेक्सबाजी न करता रक्तदान स्वरूपात आपण महाराष्ट्रभर रक्तदान करूया आणि नागरिकांचे जीव वाचवूया की मी माझ्या कडेगावसला मतदार संघाच्या वतीने युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय देवेंद्र भाऊंना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला YouTube वर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा